नमस्कार मित्रांनो, ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचे सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निधन झाले. त्या लोकप्रिय अभिनेत्री तेजस्विनी पंडित यांच्या आई होत्या, तर प्रेक्षकांसाठी त्या त्यांच्या लाडक्या पूर्णा आजी होत्या. त्यांच्या निधनाने आता प्रेक्षकांना देखील मोठा धक्का बसलाय, तर संपूर्ण सिनेसृष्टीवर शोककळा पसरली आहे. ज्योती चांदेकर या अडुसष्ट वर्षाच्या होत्या. तसेच आता त्यांच्या निधनाचे नेमका कारण काय होते याबाबतची ही सर्व माहिती समोर आली आहे. अभिनेत्री ज्योती चांदेकर या बऱ्याच आजारांचा सामना करत होत्या. त्या गेल्या वर्षी ठरलं तर मगच्या सेटवर चक्कर येऊन पडल्याही होत्या. शूटिंग दरम्यान त्या खुर्चीवरच बेशुद्ध झाल्या होत्या. त्यानंतर त्यांना ताबडतोब रुग्णालयात नेण्यात आलं होतं. त्यांच्या शरीरातील सोडियम कमी झाल्याने त्यांना हा त्रास झाला होता. त्यानंतर दोन आठवडे त्या आयसीयू मध्ये होत्या, तर दोन महिन्यांनी त्या पूर्ण बऱ्या होऊन मगच सेटवर गेल्या होत्या. तोपर्यंत ठरलं तर मगची संपूर्ण टीम त्यांच्यासाठी थांबली होती. याबद्दल स्वतः तेजस्विनी पंडितने पोस्ट शेअर करत माहिती दिलेली. त्यानंतर आता देखील गेले काही दिवस ज्योती चांदेकर या रुग्णालयात दाखल होत्या. यापूर्वी त्यांचं मणक्याचं ऑपरेशन झालेलं, त्यानंतर त्यांचं गुडघ्याचं ऑपरेशन देखील झालेलं. त्यांना भरपूर आरोग्याविषयी तक्रारी होत्या. त्यांच्या पित्ताशयाची देखील शस्त्रक्रिया झाली होती. इतकं सगळं असूनही पुर्णा आजी ठरलं तर मग मध्ये काम करत होत्या. मात्र त्यांची तब्येत पुन्हा एकदा बिघडल्याने त्या पुण्यामध्ये गेल्या. तिथल्या एका खासगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. मात्र अखेर त्या आजारपणाशी झुंज हारल्या आणि दुपारी चार वाजता सगळ्यांचा त्यांनी निरोप घेतला. तर ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.